नमस्कार, अ, मी महेश ठाकरे, अंकुर सीड्स. आज आपण अनिल भाऊ बसमे यांच्या शेतात, अ, गाव सरपदरी, तालुका कळंब. अ, शेतकऱ्यांचे बराच फोर्स होता प्रफुल्लभाऊ कापसे यांना की आमचा प्लॉट बघायला यावा. अ, यांनी अ, या क्षेत्रामध्ये अंकुर एकतीस झिरो सहा हे क्रांतिकारी वाण लावलेलं आहे आणि त्या शेतकऱ्याचा प्रफुल्ल भाऊंना हे बघता आम्ही या प्लॉटवर आज आलेलो आहोत. तर पुढचं मी प्रफुल्ल भाऊ तुम्हालाच विचारतो की तुम्हाला आणि शेतकऱ्यांना, आज तुमचे शेतकरी आहे ते, आणि तुम्हाला या प्लॉटबद्दल अ, काय वाटतं?
ते प्लॉटबद्दल जर सांगायचं झालं सर, इथे जे आता हे बोंड दिसून राहिले आहे, हे जे बोंड आता हे जे बोंडाचा सडा आहे अक्षरशः, म्हणजे हे बघा, हे असा बोंडाचा सडा इथे दिसत आहे. कोणतंही जरी झा-, झाड पाहतो म्हटलं तर इथे पहा, हे इथे पहा, हे भरपूर असे बोंड दिसत आहे. हे कोण्याही जरी झाडाला पाहतो म्हटलं तर ह्या झाडाला भरपूर बोंड आहे, हे इथे भरपूर बोंड आहे, इथे भरपूर बोंड आहे आणि हे, हे भरपूर बोंड असे लागले आहे. आणि खालपासून तर हे असे वरपर्यंत इथं बोंड असे दिसून राहिलेले आहे. बरं, इथेच नाही तर थोडं इकडे पण बघू आपण. दादा इकडे दाखवू शकते, हे बघा, प्रत्येक झाडाला इथे असे लदबदून गेले आहे बोंडांनी, म्हणजे अक्षरशः बोंडाचा सडा इथं दिसत आहे. हे बघा, कोणतंही झाड पहा. आणि त्याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं तर ही जी एकतीस झिरो सहा कपाशी आहे सर, हे खरोखर हा जो सरबदरी बेल्ट आहे, म्हणजे या भागाचं जर वैशिष्ट्य पाहतो म्हटलं तर डोंगराळ भाग आहे.
हम्म. हो,
आमच्या भागातला, अ, कळंब तालुक्यातला जो हा भाग आहे असा हा डोंगरपट्टा ज्याला आमचे शेतकरी म्हणतात, तर अशा ह्या डोंगरपट्ट्यामध्ये इथे मुरमाड जमीन आहे, काळी कसदार जमीन नाही.
बरोबर
आणि या काळ्या कसदार जमिनीमध्ये यांनी तीन बाय एक फुटावर ही जे तुमची अंकुरची एकतीस झिरो सहा लावलेली आहे आणि आज कोणत्याही व्हरायटीला पाहतो म्हटलं तर पंचवीस तीस पस्तीस चाळीस बोंड इथं लागलेले आहे. म्हणजे आजच इथं दहा क्विंटलचा ॲव्हरेज तयार आहे.
बरोबर
आणि जवळजवळ बोंड आता याला असे शेंड्यापर्यंत बोंड इथं आलेले आहे. त्याच्यामुळं कापूस फुटायला मला असं वाटतं वीस एक दिवसात दादा सुरुवात होऊन जाईल.
हो,
एकतीस झिरो सहा हे जे वाण आहे हे खरोखर लवकर येणारं वाण आहे आणि मोठं बोंड आहे आणि लवकर तयार होते. पण यावर्षीचं जर वैशिष्ट्य पाहतो म्हटलं तर पाऊस हा कंटिन्यू आहे.
बरोबर.
कंटिन्यू पावसामध्ये अतिशय सुंदर चित्र आणि हे भरपूर असे बोंड लागणं म्हणजे सोपं नाही. कारण या भागामध्ये जर पाहतो म्हटलं तर बऱ्याच ठिकाणी म्हणजे पावसामुळे शेतं काही चिबडले, काही तणं खूप झाले, तणाचं नियंत्रण करता करता नाकी नऊ आलं.
हम्म.
परंतु यांनी मात्र खरोखर आणि त्यांची मेहनत आहे, म्हणजे म्हणतात ना मंडळी की शुद्ध बीजापोटी भर रसाळ गोमटी. अंकुरची एकतीस झिरो सहा तर व्हेरायटी खूपच चांगली आहे, कारण कंपनीसुद्धा नामांकित आहे, नावलौकिक आहे त्या कंपनीचा.
खानदानी कंपनी ज्याला म्हणतो अशी ही अंकुर सीड्स आहे. त्या कंपनीचं कोणतंही जरी वाण घेतो म्हटलं तर आता माझ्या ह्या तीस बत्तीस वर्षाच्या कार्यकाळात मी पाहत आहे, प्रत्येक वाण हे प्रत्येक पिकाचं वाण हे त्यांचं क्वालिटीज बियाणं असते. म्हणजे अस्सल चोवीस कॅरेट खणखणीत सोनं म्हणायला हरकत नाही अंकुरचं बियाणं कोणतंही असू द्या. पण सोबत सोबतच यांचे भाऊची जे शिव शिवम भाऊची जी मेहनत आहे, म्हणजे अनिल भाऊ बसमेचे चिरंजीव आहे आणि अनिल भाऊ बसमेचे म्हणजे सुरुवातीपासून लहानपणापासून शेती करून राहिलेले आहे, मुलगा त्यांचा शेतीमध्ये आहे आणि त्यांनी जे हे इतकं सुंदर जे व्यवस्थापन इथं केलेलं आहे, म्हणजे खरं म्हणजे आजही याच्यावर मावा, तुडतुडा, फुलकिडा म्हणजे कोणताच विषय याच्यावर दिसत नाही, कोणत्या प्रकारचा रोग इथं हे बघा दिसत नाही.
बरोबर.
त्याच्यानंतर पाहतो म्हटलं तर याच्यावर पहा पानावर कोणताच किडा नाही आहे.
बरोबर.
म्हणजे इतकं चांगलं जे सुंदर नियोजन केलेलं आहे ते यांचं फवारणीचं नियोजन. आणि जसं लेकराला आईवडील जपते असं त्यांनी ह्या पिकाला जपलेलं आहे आणि त्याच्याचमुळं कुठंतरी हे जे पीक सुंदर दिसत आहे, एवढा मोठा माल दिसत आहे.
झाडाला जप.
आज कोणतंही जरी झाड पाहतो म्हटलं तर हे बघा असे भरपूर बोंड लागलेले आहे. आता पहा इथं पाहू शकता आपण हे लागलेले, हे आहे त्यांची मेहनत आणि उत्कृष्ट नियोजन. आता उत्कृष्ट नियोजनामध्ये जर पाहतो म्हटलं तर कसं आहे की याच्यावर दादा फवारणी किती झाल्या?
चार फवारणी.
चार चार फवारणी म्हणजे आता इथं फवारणी करायची आवश्यकताच नाही राहिली.
बरोबर.
म्हणजे बरेच शेतकरी म्हणतात की बुवा एखाद्या ठिकाणी जेव्हा आपण कपाशी पीक पाहायला जातो त्यावेळेस जेव्हा जास्त बोंडे दिसतात त्यावेळेस सर लोक म्हणतात की बुवा नाही, यांनी खूप फवारणी मारल्या असेल, खूप यांनी खतं दिले असेल, असं ते एक प्रथम दर्शनी मानवी मन आहे, मानवी स्वभाव आहे असं आपल्याला प्रत्येकाला वाटते.
अति खर्च केला आहे. बरोबर.
परंतु यांचे हे चार फवारणी आणि मला माहिती आहे यांनी चार फवारणी आणि कोणत्या कोणत्या घेतल्या आहेत.
बरोबर.
अतिशय सुंदर असं रसशोषण करणाऱ्या किडीसाठी क्वालिटी त्यांनी औषधं वापरले. सोबत प्रत्येक फवारणीमध्ये मंडळी बुरशीनाशक वापरले, म्हणूनच आज तुम्हाला इथे बुडापासून बोंड दिसत आहे. बुरशीनाशक जर इथं नसते तर खालचा माल बराच गळालेला असता, जे आता फील्डमध्ये आपण पाहतो. त्याच्यानंतर यांनी न्यूट्रिशन व्यवस्थापन जे आहे म्हणजे रासायनिक खतं ते कॉम्प्लेक्स खतं दिले, मिश्र खतं त्यांनी सोडून दिले आता.
बरोबर. दिले.
सोबतच मायक्रोन्यूट्रनचा वापर केलेला आहे. आणि जेव्हा आता त्यांना असं वाटलं का पीक बा आता आपलं भरपूर वाढून राहिलं, तेव्हा त्यांनी प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणजे वाढ थांबवण्याची औषधं त्यांनी फवारले. आणि त्या एकंदरीत सर्व व्यवस्थापनामुळे त्यांचं हे जे आज दहा अकरा एकरचं हे जे कपाशीचं पीक आहे ते अतिशय सुंदर बहरलं आहे. म्हणजे मेहनतीला त्यांचं मेहनत जे आहे ते अतिशय उच्च दर्जाची आहे. त्याच्यानंतर पिकाला जीवापाड त्यांनी जपलेलं आहे आणि वाण तर तुमचं सोन्याहून पिवळं आहेच.
बरोबर.
त्याच्यामुळं हे चित्र इथं दिसून आलेलं आहे आणि मला खूप आनंद वाटला. कारण काय होतं की जेव्हा आपण शेतामध्ये पीक पाहायला जातो सर, आणि जे शेतकरी आपल्या कॉन्टॅक्टमध्ये राहतात आपण त्यांना गाईडलाईन देत राहतो आणि त्या गाईडलाईनमुळे जेव्हा शेतकरी चांगलं उत्पादन घेते आणि ते जेव्हा म्हणतात की साहेब गावामध्ये आपला प्लॉट एक नंबर आहे, तुमच्या मेहनतीमुळे आम्हाला खूप सुंदर पीक आलेलं आहे आणि खूप छान आमचं पीक दिसत आहे, खूप बोंडा आहे, दरवर्षीपेक्षा खूप चांगला कापूस होऊन राहिला आहे.
हो. चांगला आहे
तर हे जी प्रतिक्रिया त्यांच्या तोंडातून निघते, जे आपली तारीफ करतात समजा शेतकरी बांधव, त्यावेळेस आनंदाला पारावार राहत नाही.
आणि हीच यशाची पावती आहे, ही यशाची पावती आहे.
यशाची पावती आहे. हा
आणि प्रफुल्ल भाऊ, आता शेतकरी आपल्यासोबत आहे. आता वीस सप्टेंबर आजची तारीख आहे,
हो,
हो.
तर हे बोंड कधीपर्यंत फुटेल हे असा अंदाज आहे तुमचा? जर आता पाऊस नाही आला आणि असंच जर वातावरण राहिलं उन्हाचं,
पंधरा वीस दिवसात.
म्हणजे दिवाळीच्या आत आत हा कापूस फुटेल. एकरी काय उत्पन्न अपेक्षित आहे या बोंडावरून, आजच्या लागलेल्यावरून? प्रफुल्ल भाऊ, तुम्ही तुमचा अनुभव, आज जेवढे बोंड लागलेले या प्लॉटमध्ये,
नाही मला मला तर असं वाटतं का एकही झाड इथं पंचवीस बोंडाच्या आत नाही आहे, म्हणजे कुठं पस्तीस चाळीस पर्यंत बोंड आहे. आपण इथं सरासरी तीस बोंडाची जरी सरासरी पकडतो म्हटलं, पंचवीसच बोंडाची सरासरी पकडा. आज पंचवीस बोंड एका झाडाला ॲव्हरेजमध्ये चारच ग्रामचं वजन पकडा, पंचवीस चौक शंभर. आणि एका एकरमध्ये तीन बाय एक फूट अंतरावर इथं जवळजवळ चौदा हजार झाडं बसतात ॲव्हरेज.
झाड आहे, बरोबर.
आता त्या चौदा हजार झाडामधून हजार झाडं चुका जाऊ द्या, हजार झाडं तुरीचे जाऊ द्या, दोन हजार गेले, बारा राहिले, बारातून एक झाड अजून देवाला जाऊ द्या, मग राहिले अकरा हजार.
हो हो.
आणि अकरा हजार झाडं गुणीला शंभर ग्राम एका झाडाला कापूस, म्हणजे अकरा क्विंटलचा ॲव्हरेज शुभ आकडा इथं आज तयार आहे.
आणि हा दिवाळीपर्यंत माल घरात येईल. अकरा क्विंटलचा माल आज दिवाळीच्या आधी आधी आपल्या घरात येऊन जाईल.
माल घरात येऊन जाईल, येऊन जाईल. आणि त्याच्यानंतर सर सांगतो तुम्हाला, हे जे प्रत्येक झाडाला आता पंधरा वीस पंचवीस पाती आहे, याच्यापैकी अजून जरी दहा बोंड पकडला तरी समजा चाळीस ग्राम एका झाडाला कापूस गुणीला अकरा हजार, चार क्विंटल पुन्हा, म्हणजे हा जो कापूस आहे हा जवळजवळ अकरा चार पंधरा क्विंटलपर्यंत.
हो हो पंधरा क्विंटल.
अतिशयोक्ती नाही, कमी जास्त आहे, पुढचं वातावरण निसर्ग आहे, पाऊस जर असाच कंटिन्यू राहिला तर एक दोन दोन चार क्विंटलचे बोंड आपले सडू पण शकते.
हो हो चढू शकतात.
परंतु कुठे नाही कुठं तरी यांचं उत्पादन जे हे आहे सर, हे अकरा ते तेरा क्विंटल चौदा क्विंटलच्या दरम्यान उत्पादन राहील. आणि अशा सालाला जे की आज लोक म्हणून राहिले की शेतामध्ये नुसत्या पराठ्याच आहे, बोंडाचा पत्ता नाही आहे, खूप वाढलेले आहे.
काही वाढ जास्त झाली, व्हेजिटेटिव्ह वाढ जास्त झालेली, बोंड नाही आहे बऱ्याचशा शेतावर आपण फिरतो होतो.
यस यस बरोबर आहे. आणि म्हणूनच सर बोंड दिसत नाही, काही वाढ जास्त आहे, त्याच्यामुळेच माझं प्रत्येक व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना सांगणार राहते की वाढ थांबवण्याचे जे काही पीक संजीवक आहे ते त्याचा वापर करा आणि चांगला होतो.
हम्म, ते मारत राहा.
आणि शेंडेखुडा
बिलकुल बरोबर. आता हा एकतीस झिरो सहाचा प्लॉट कोणालाही बघायचा असला तर सरबदरी अनिल भाऊ भस्मे यांचं शेत आहे. भाऊ, एकदा तुमचा मोबाईल नंबरही शेतकऱ्यांपर्यंत जाऊ द्या.
आपला मोबाईल नंबर शहाण्णव त्र्याहत्तर पंचेचाळीस पंच्याहत्तर एकवीस.
नाही, खरंच भाऊ तुमच्या मेहनतीला सलाम आहे, कारण यावर्षीच्या अशा सालामध्ये एवढे मोठे बोंड लागणं म्हणजे सोपी गोष्ट नाही.
हा नाही आहे,
तुमची मेहनत आणि चांगलं वाण याच्यामुळेच हे शक्य झालं. आणि दुसरं म्हणजे भाऊ तुमचं लग्न झालं का?
नाही.
नाही का? तर भाऊ तुम्हाला जे काही मुलगी मिळेल, बायको होईल, ते खरंच सुखी आणि आनंदी राहील सर. कारण सांगतो की नापिकीच्या सालामध्ये इतकं मोठं त्यांनी उत्पादन घेतलं म्हणजे मुलगा मेहनती आहे, त्याच्यामुळं खरोखरच जे मुलगी तुमच्या नशिबामध्ये येईल ते खरंच चांगले राहतील.
बरोबर. येऊन राहिलं, मेहनती आहे.
तर मंडळी हा झाला थोडा विनोदाचा भाग. खरंच मेहनती आहे भाऊ.
खूप छान वाटलं. आज सरबदरी कळंब तालुक्यामधलं हे जे सरबदरी गाव आहे, हे शेतकरी अतिशय मन लावून शेती करतात. काबाड कष्ट करणारं हे गाव आहे. फार चांगले चांगले शेतकरी या गावामध्ये आहे आणि सर्व शेतकरी गुण्यागोविंदाने नांदतात. हे या गावाचं खासियत आहे, हे या गावाचं सर्व वैशिष्ट्य आहे.
बिलकुल, बरोबर.
हा, सर्व लोक, सर्व धर्माचे लोक चांगले राहतात आणि मन लावून शेती करतात. आणि एकंदरीत जर पाहतो म्हटलं तर या गावामध्ये इतकं चांगलं पीक येणं म्हणजे मला खूप आनंद वाटला, मनापासून आनंद वाटला. आणि असंच पीक सर्व शेतकरी बांधवांचं यावं असं मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.